की सर्व फॅन्सची इच्छा आहे की सोन्या आणि मथुर ही जोडी एकत्र पळायला पाहिजे, कारण ही ही जी जोडी आहे ना, ती फॅन फेवरेट जोडी आहे सर्वांची. ही जोडी एकत्र पळणार का? एखादा तुमचा जुना फेवरेट बैल कोणता आठवतोय तुम्हाला?
आमचा जुल्या होता, जुल्या म्हणून बैल होता, नाशिकवरनं आणला होता नंदी. जुल्या आणि हरण्या. जुल्या खूप आवडता नंदी होता आपल्या छंद
आता या चालू सीझनमध्ये तुमचा मुंबईमध्ये कोणता फेवरेट बैल आहे का, जो तुम्हाला खूप आवडतो, पळताना वगैरे बघताना खूप सुंदर वाटतो, असा कोणता बैल?
असं बैल आता आता त्या दिवशी आपल्यासोबत गाडी चालवली, ते पण चांगले पळाले. आता ते असं मला आता समजलं, शुभमचा फोन आला होता का दादा त्यांना बँड केला का, त्यांनी बँड वगैरे वाजवले तिकडे, डान्स वगैरे केला, एन्जॉय केला.
हो.
ठीक आहे, लहान पोरं आहेत आणि कुठेतरी त्यांना बँड करू नका, कारण की काय आहे, वाघाला हरवल्यानंतर सगळेच एन्जॉय करणार, त्याचा आनंद लुटणार.
हो.
ते पण माझे घरचेच लोक आहेत.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन व्लॉग मध्ये. तर गाईज, आजचा व्लॉग असा आहे की आपण आज चाललोय आडिवली गावामध्ये. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं होतं की अलिबागवरून सचिन दादा आले होते, त्यांच्याकडे बैलगाडा शर्यतीचं त्यांनी आयोजन केलं होतं. त्याचंच इन्व्हिटेशन करण्यासाठी राहुल दादांना ते इन्व्हिटेशन कार्ड घेऊन आले होते. तसंच आज चिपळूणवरून, उरणवरून जितेन दादा येतोय त्यांच्या मित्रांसोबत राहुल दादांना इन्व्हिटेशन कार्ड घेऊन. राहुल दादांना उरणमध्ये, I think चिपळूणमध्ये, मला पण कन्फर्म माहिती नाही, एंट्रीसाठी इन्व्हिटेशन कार्ड त्यांना द्यायचे. सो ते देखील आज येणार आहेत आणि आपल्याला बोलवलं आहे त्यांची बाईट घेण्यासाठी. आणि मागचा बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता, हा बॅकग्राऊंड नॅचरल या झालेला आहे आणि खूप भारी वाटतंय. तर गाईज, फायनली खूप वेळानंतर जितेन दादा आलेले आहेत. इकडे बघा, व्हाईट कलरचे फॉर्च्युनर मध्ये आलेले आहेत ते. फायनली आलेले आहेत जितेन दादा. जितेन दादा, काय बोलता बाकी? सगळं मजेत ना? इकडे दादाचे मित्र देखील आहेत. फायनली पोहोचले राहुल दादांच्या घरी. गाडी इथे पार्क केली आहे. तर तुमच्या भेटीला खास चिपळूणवरून दादा आलेले आहेत. आपण मागे बाईट घेतली होती अलिबागवरून सचिन दादा यांची, तेव्हा तुम्ही त्या बाईटमध्ये बोलले होते की मथुरला खूप सारे असे ठिकाण ठिकाणावरून इन्व्हिटेशन येणार आहेत आणि मथुर पहिल्यांदा सेलिब्रिटी म्हणून कुठे गेला असेल तर अलिबागमध्ये गेला असेल. आणि दुसऱ्यांदा आता दादांनी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेत की चिपळूणमध्ये त्यांच्या लाडक्या गणरायाचं पाठपूजन आहे, त्या सोहळ्याकरिता तुम्हाला आणि आपल्या लाडक्या मथुरला ते विनंती करण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन जाणार आहात का?
हो, सर्वप्रथम आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये जिथे बी शुभकार्य असेल तिथून आपण गणपती बाप्पाच्या हस्ते पूजा करून पुढचं जे पण पूजन असतो, कार्यक्रम असतो, तो चालू करत असतो आपण ना. आमचा पूर्ण कुटुंब गणपती बाप्पाला खूप मानतो आणि आपल्या घरीसुद्धा गणपती बाप्पांचं दरवर्षाप्रमाणे आगमन होत असतं. तर आनंद आहे का चिपळूणमध्ये एक पाटपूजन सोहळ्यासाठी मथुरला आणि मला तिथे मान सन्मानित करतायत. खूप आनंदाची गोष्ट आहे. आज मथुरमुळे एवढा सर्व प्रेम भेटतोय आणि खूप दिवसापासून चालू होतं, खूप महिन्यापासून का आपल्याला कोकणामध्ये जायचं आहे, कोकणवासीवाल्यांचं प्रेम आहे. कारण की खूप फोन यायचे का दादा मथुर आमच्याकडे कधी आणतात, आमच्याकडे कधी आणतात. मग जेवढे कोकणातील फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्यासाठी आपण येणाऱ्या या 2 तारखेला, म्हणजेच आपण 1 तारखेलाच निघूया. जेवढे फॅन फॅमिली कुटुंब असेल, कोणाला फोटो काढायचे असेल, कोणाला भेटायचं असेल, प्रत्येकांचा तिथे म्हणजे मान स्वीकारला जाईल. आणि त्यांच्यासोबत जे पण आहे, खूप महिने झाले का प्रत्येकाचे कॉल येतात, फक्त फोनवर बोलायचा होता. आता प्रत्यक्षात आपण सगळे एकत्रित येऊन भेटूया आणि जो आपला गणेश उत्सव आहे, गणेश उत्सवाचा पाठपूजन सोहळा आहे, तो मोठ्या उत्सवाने करूया.
दादा नमस्कार.
नमस्कार.
राहुल दादांनी आता सांगितलं की आपण जाणार आहोत 2 तारखेला लाडक्या मथुरला घेऊन तुमच्या चिपळूणमध्ये, तर तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे याबद्दल?
सर्वप्रथम राहुल दादा म्हणजे मामाच म्हणतो मी, तर ते माझ्यासाठी किंवा सगळ्या चिपळूणवासियांसाठी आपल्या गणरायांचं दर्शन घ्यायला येतात, आशीर्वाद घ्यायला येतात, तर त्यासाठी आपल्या विनंतीला बांधून येतात. सर्वप्रथम धन्यवाद तुमचं. आणि आतुरता असेल सर्वांनाच, आम्ही सगळे येतो, तुम्ही पण याच नक्की.
नक्कीच. तुम्ही आता मी गाडीमध्ये बसलो होतो तेव्हा तुम्ही बोलत होते की मला लांबून लांबून फोन येतात पब्लिकचे, मथुर फॅन्सचे, राहुल दादा फॅन्सचे, तर त्या फॅन्स लोकांना तुम्ही काय सांगाल?
तुमच्या आपलं सगळं कोकणासाठी पहिल्यांदाच मथुर आपल्या कोकण भूमीवरती येतोय, तर सर्वजण तुम्ही 2 तारखेला नक्की या तिकडे सर्वांनी, आणि तुम्हाला तुमचा लाडका मथुर सुद्धा बघायला भेटेल आणि भाईंना सुद्धा बघायला भेटेल, तुम्हाला भेटायला भेटेल. तुम्ही या सर्वांनी नक्की या.
जितेंद्र दादा, तुम्ही काय बोलाल याबद्दल?
खूप दिवसापासून शुभम दादा कॉल करतोय, भाईंना भेटायचं आहे. गणेश पाटपूजन सोहळ्यानिमित्त मथुर फॅन्स, भाईंचे फॅन्स कॉल करतायत, कारण चिपळूणमध्ये जर भाईंची कोणाची ओळख असेल तर शुभम दादा. तर नक्कीच त्या आग्रहाच्या विनंतीला मान देऊन भाईंसोबत आम्ही सर्व तिथे येऊ आणि दर्शन घेऊ.
नक्कीच. राहुल दादा, अजून एक प्रश्न होता की प्रश्न थोडा वेगळा आहे, व्यतिरिक्त आहे, की सर्व फॅन्सची इच्छा आहे की सोन्या आणि मथुर ही जोडी एकत्र पळायला पाहिजे, कारण ही ही जी जोडी आहे ना ती फॅन फेवरेट जोडी आहे सर्वांची. ही जोडी एकत्र पळणार का?
बोलूया ना आपण.
नक्कीच आपले जे फॅन फॉलो आहेत त्यांना खूप जास्त इच्छा आहे. अक्षरशः मी काहींना बघितले की रडताना बघितलेले आहे की मथुर आणि सोन्या ही जोडी एकतर पैरा का न हो, ती जोडी पलताना दिसेल का?
पळूया आपण, 100% पळूया, असं काहीच नाही. माझ्या मनामध्ये प्रत्येक नंदीचा आदर आहे, प्रेम आहे. नंदीवर कोणत्याही प्रकारचा माझ्या मनामध्ये एक रुपयाचा सुद्धा खोट नाही आहे. म्हणून प्रत्येक नंदीवर माझा आधीपासून प्रेम होता, पुढे पण राहील. कुठलाही नंदी असू द्या, नंदीवर 100% माझा प्रेम राहील.
नक्कीच.
जो नंदी असणार त्या नंदीमध्ये आपण पळूया. जेवढे गोरगरीब बैलगाडा मालक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा पळायचं आहे, पण प्रत्येक मैदानामध्ये आपण पळू शकत नाही. जिथे चान्स भेटणार, जिथे भेटणार तिथे आपण पळूया. आणि नक्कीच सगळे फॅन फॅमिली कुटुंबासाठी त्यांची जी इच्छा असेल ती आपण पूर्ण करूया.
आणि राहुल दादा, आता पुढे पुढे काय योजले आहे का नवीन खरेदी वगैरे?
आता तुझ्या समोरच कॉल केला होता खरेदीसाठी. काय मनासारखी खरेदी झाली पाहिजे. आपल्या दावणीला आता आपण मथुरने आपल्या कायम एक नंबरामध्ये पळायला आणि गुलाल ठेवला, त्याच्यामुळे आता एक नंबरमध्येच नंदी असा कोणता चांगला भेटेल, या एक नंबरमध्ये कसा पळेल, त्यासाठी आपण तो नंदी शोधतोय. आता आणून 2 नंबरमध्ये 3 नंबरमध्ये पळाल तर वापस बॅक फुटला जाण्यापेक्षा मग छंद स्टॉप केलेला चांगला होईल. एक नंबरमध्ये नाही खेळ खेळला तर याच्यानंतर मी खेळ पण नाही खेळणार.
राहुल दादा, आता जवळपास तुम्ही खूप लहानापासून या शर्यती क्षेत्रामध्ये आहेत, तरी पण आता किती वर्ष झाले असतील तुम्हाला या क्षेत्रामध्ये?
लहानपणापासून क्षेत्रामध्ये आमच्या आजोबा पंजोबापासून हा क्षेत्र आहे. आमचे काका आहेत, आज बालूनाना असतील, अरुणाना असतील आमचे, यांनी आम्हाला छंदाचा नाद लावलेला आहे. यांचेच आम्ही काकांचेच बैल वगैरे आम्ही घेऊन शर्यतीला जायचो. तर आज काकांकडे पण बैल आहेत आपले.
एखादा तुमचा जुना फेवरेट बैल कोणता आठवतोय तुम्हाला?
आमचा जुल्या होता, जुल्या म्हणून बैल होता, नाशिकवरनं आणला होता नंदी. जुल्या आणि हरण्या. जुल्या खूप आवडता नंदी होता, प्रेम करायचो आम्ही त्याच्यावर भरपूर. आता आमचा बाळूनाना आहे, ज्याने छंद लावला, आज त्यांच्या घरी पण वासरं पळतात. मग त्यांच्या वासरासोबत एक मी स्वतः, त्यांनी कधी बैल नाही मागितला माझ्याकडून, पण मी स्वतः त्यांच्या वासरामध्ये नानाला बोललो, ज्यांनी छंद लावला आहे आम्हाला, ज्यांच्यापासून सुरुवात झालेली आहे, मग त्यांच्या वासरामध्ये आपण फेरा काढून. मग ते दुसरे काकाच्या मुलाला फोन केला का वासरू पाहिजे फेऱ्याला, मी त्यांच्याकडून मागितला. बाकीचे लोक सगळे माझ्याकडून मागतात, पण ज्या काकांनी मला छंद दाखवला दिला, त्याला माहीत आहे का त्या आपला नंदी तेवढा पळेल नाही पळेल, पण माझी इच्छा होती की किमान फेरा तरी काढू, ज्यांनी आपले छंद लावला.
चालेल. आता या चालू सीझनमध्ये तुमचा मुंबईमध्ये कोणता फेवरेट बैल आहे का, जो तुम्हाला खूप आवडतो, पलताना वगैरे बघताना खूप सुंदर वाटतो, असा कोणता बैल?
असं बैल आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या बैलावर प्रेम असतो.
हो, नक्की.
मला मथुर तर खूप आवडतं, पण मुंबईमधले जे बैल आहेत असे भरपूर सारे आहेत का ते आवडतात मला. एक घोडचा सर्जा झाला, कानाचा आपला वासरू झाला मेहरबान, आता भुंगा झाला चांगला पळतोय. त्याच्यानंतर एक किस्मत म्हणून वासरू आहे, तो सुद्धा चांगला पळतोय. आता नवीन नवीन चेहरे आहेत अजून. आता त्या दिवशी आपल्यासोबत गाडी झाली, ते पण चांगले पळाले. आता ते असं मला आता समजलं, शुभमचा फोन आला होता का दादा त्यांना बँड केला का, त्यांनी बँड वगैरे वाजवले तिकडे, डान्स वगैरे केला, एन्जॉय केला.
हो.
ठीक आहे, लहान पोरं आहेत आणि कुठेतरी त्यांना बँड करू नका, कारण की काय आहे, वाघाला हरवल्यानंतर सगळेच एन्जॉय करणार, त्याचा आनंद लुटणार.
हो.
ते पण माझे घरचेच लोक आहेत, आपल्या बैलगाडी क्षेत्राचा कुटुंब आहे.
हो,
तर त्यांना विनंती आहे मला माझी एक कमिटीला का तुम्ही त्यांना बँड नका करू, कारण की ठीक आहे, चुकले असतील, एकदा समजून द्या, याच्यानंतर ते या सगळ्या गोष्टी पाळतील.
नक्कीच. कमिटी.
याच्या आधी पण भरपूर जणांनी बँड वाजवले, त्यांच्यावर कारवाई नाही केली, ठीक आहे. पण या गोरगरीब जे बैलगाडा मालक जिंकल्यात माझ्या विरोधात, त्यांना कुठेच बँड नका करू. मी कमिटीला हात जोडून विनंती करतो का तुम्ही पण थोडासा मोठा मन दाखवा. आपले संदीपजी माली असतील, माझा भाऊ, वापस अविनाश भाऊ पवार असेल, का त्यांना कुठेतरी शर्यतीमध्ये 3 महिन्याची निलंबित केलेली आहे, ती हात जोडून विनंती करतो का त्यांना यातून <laughs> म्हणजे खेळायला परवानगी द्यावी.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
त्यांना पण घ्या.
काहीच राहुल दादांची मस्त बाईट घेऊन आता राहुल दादांच्या घरून आम्ही निघतोय. इकडे बघू शकता राहुल दादांची फॉर्च्युनर आणि थार लागलेले आहेत आणि इकडे सर्वजण मस्त आता निघतोय आम्ही. गाईज, उरणवरून जितेन दादा आणि चिपळूणवरून जे आपले दोन दादा आले होते त्यांची खूप सुंदर राहुल दादांसोबत आपण बाईट घेतली. आणि चिपळूणकरांनो, तुमच्या प्रेमाखातीर आपला महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि राहुल दादा हे 2 तारखेला तुमच्या भेटीला येत आहेत लाडक्या गणरायाच्या पाठपूजनासाठी. सो सर्वांनी उपस्थिती दाखवायला विसरू नका. आणि आजचा जो व्लॉग आहे तो इथेच एंड करत आता. सो मंडळी, जर तुम्हाला हा जो व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, take care, love you.